पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील उरुळी कांचन, लोणी काळभोर, शेवाळवाडी या परिसरामध्ये वादळी वाऱ्यांसह अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. या पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. तसेच वीज पुरवठा, पाणी पुरवठा देखील खंडित झालाय. त्यामुळे ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. दरम्यान सर्व सेवा तात्काळ सुरू करण्यात येतील असं आश्वासन लोणी काळभोरच्या उपसरपंचांनी दिलंय. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील उरुळी कांचन, लोणी काळभोर, शेवाळेवाडी परिसरामध्ये वादळ वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. दोन दिवसांपासून हवेली तालुक्यामध्ये अवकाळी पाऊस, वादळी वारा आणि गारपिटीनं जणू मुक्कामच ठोकलाय. लोणी काळभोर येथे जणू वीस वर्षामध्ये असा वादळी वाऱ्यासह पाऊस पाहिला नव्हता अशी चर्चा ग्रामस्थांमध्ये सुरू आहे. लोणी काळभोर येथील वाऱ्यामुळे ऊसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अक्षरशः ऊस भुईसपाट झालेत. लोणी परिसरामध्ये गेल्या दोन दिवसांपासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस असल्यामुळं मका, ऊस, फळबागा तसेच अनेक पिकांचं नुकसान झालंय. मेघगर्जनेसह झालेल्या अवकाळी पावसानं शेतकरी राजाची झोप उडवली आहे. तालुक्यातील बहुतांश भागामध्ये जोरदार पाऊस कोसळलाय. तसेच लोणी काळभोर येथील महावितरण यंत्रणा देखील दोन दिवसांपासून स्थगित आहे. वादळ वारे एवढं भीषण होतं की रस्त्यावरती असणारे लाईटचे पोल देखील खाली पडलेत. प्रत्येक रस्त्यावर पोलच्या तारा तुटल्यात. त्यामुळे लोणी काळभोर गावामध्ये वीज पुरवठा खंडित झालाय. त्यामुळे पाणी पुरवठा देखील खंडित झालाय. महावितरणच्या अधिकाऱ्याने विद्युत सेवा सुरू करण्यासाठी सुट्टीच्या दिवशी देखील काम सुरू ठेवलंय. रस्त्यावर झाडे देखील पडली आहेत. त्यामुळे काही वस्त्यांचा संपर्क तुटलाय. तसेच अंबरनाथ मंदिर परिसरातील शंभर वर्षाहून जुनं असलेलं झाड देखील या वादळी पावसामुळे पडलंय. तर ग्रामपंचायतच्या माध्यमामधनं सर्व रस्ते सुरू करण्यासाठी काम युद्धपातळीवर सुरू आहे. लोणी काळभोर येथील काही घरांवरील पत्रे देखील उडून गेलेत. त्या मोलमजुरी करणाऱ्या शेतकऱ्यांनी त्यामुळे राहायचं कुठं असा प्रश्न निर्माण झालाय. तर काही ठिकाणी शेतकरी चिंतेमध्ये सापडलेत. गेल्या तीन वर्षांपासून निसर्गाचा मारा झेलणाऱ्या बळीराजाची चिंता कमी होण्याऐवजी वाढतच चालली आहे. तरी तलाठ्यांनी तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थ करतायत. लोणी काळभोर या परिसरातील येत्या दोन दिवसामध्ये अवकाळी पावसानं झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे तलाठ्यांच्या मार्फत पंचनामे करण्याचं काम सुरू झालंय. सर्वच लोणी परिसरातील महावितरणाचे विद्युत सेवा सुरळीत करण्याचं काम लवकरच पूर्ण करू. तसेच रस्त्यावरील झाडे देखील काढण्याचं काम प्रगतीपथावर आहे. तरी लवकरात लवकर सर्व सेवा सुरू करू असं आश्वासन लोणी काळभोरचे उपसरपंच योगेश काळभोर यांनी सी चोवीस तासशी बोलताना दिलंय.
काळभोर राहणार लोणी काळभोर, तालुका जिल्हा पुणे.
बाजारमाळा. काल रात्रीच्या पावसामुळे येथे परिसरात एवढे नुकसान झालेले आहे की हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्यांचा हिरावून घेतलेला आहे. इथं पाठीमागाचे झाड पडलेलं आहे, त्या झाडामुळे तारा तुटलेल्या आहेत. अजून आंब्यांचे भरपूर नुकसान झालेलं आहे. जे आंबा आता पिकणार होता, जे शेतकऱ्यांच्या ते विकून शेतकऱ्यांना पैसे भेटणार होते, त्याच्यामुळे भरपूर नुकसान झालेलं आहे. तरी माझी एवढीच विनंती आहे किंवा शेतकऱ्यांचे नुकसानीची पंचनामे करून त्यांची लवकरात लवकर भरपाई मिळावी, एवढीच विनंती आहे.
कवडे, मोगले वस्ती, माझ्या शेजारी दीपक भानुदास फरड हे राहतात. त्यांच्या घराचे काल माझ्या अंदाज अंदाजानुसार गेल्या दहा ते पंधरा वर्षामध्ये कधी एवढा मोठा पाऊस झाला नव्हता. वादळी आणि वारं एवढा मोठा पाऊस झाला होता. आज काल परवा झालेल्या पावसामध्ये दीपक भानुदास फरड यांचं घराचं मोठं नुकसान झालेलं आहे. घरावरचे पूर्ण पत्रे उडून गेले होते. आता सध्या त्यांचा राहण्याचा प्रश्न फार मोठा गंभीर आहे. तरी गावातील ग्राम प्रशासनानं लक्ष घालून त्यांची झालेली नुकसान भरपाई भरून द्यावी ही त्या ही नम्र विनंती.
भोर राहणार बाजारमळा येथील रहिवासी असून गेल्या कालच्या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे आणि वादळी ह्या पावसामुळे कोणाचं ऊसाचं पिकाचं नुकसान झाले, रस्त्यावरती बाबळीचे झाडं पडलेले आहेत आणि संपूर्ण वा वायरी खांब सगळे तुटून पडलेले आहेत. ते त्यांच्यामुळं लहान मुलांच्या जीवितात धोका निर्माण झालेला आहे. रस्त्यावर झाडं पडल्यामुळे दोन्हीकडची वाहतूक पूर्णपणे खोळंबलेली आहे. तरी ह्याच्यावरती प पंचनामा करून भाऊसाहेबांनी पूर्णपणे लक्ष देऊन दोन्ही वाड्या वस्त्याचा संपर्क तुटलेला आहे, ते त्वरित याच्यावर लक्ष घालून याचा पूर्णपणे लक्ष देऊन वाहतूक सुरळीत करावी ही अपेक्षा आहे.
गुरु मी योगेश काळभोर, उपसरपंच, ग्रामपंचायत लोणी काळभोर. दोन दिवसापूर्वी झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळं लोणी काळभोर कार्यक्षेत्रामध्ये बरंचसं शेतीचं आणि लाईटच्या पोलचं वगैरे स जास्तीत जास्त नुकसान झालं आहे. पोल्ट्रीवर पोल्ट्रीवरील पत्रे, शेड, लोकांच्या घरावरचे पत्रे असे बरेचसे प्रमाणावर मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले. ह्या नुकसानाचे पंचनामे करण्याकरता मंडलाधिकारी चाटे साहेब तसेच लोणी काळभोरचे तलाठी चिकणे साहेब यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ताबडतोब सर्व ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातलं झालेल्या नुकसानाचे पंचनामे करण्यास सांगितले. त्याचप्रमाणे तहसीलदार व जिल्हाधिकारी साहेब यांच्याशी लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या नुकसानाची भरपाईसाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. ग्रामपंचायतचा पाणी पुरवठा त्याच्यामुळे विस्कळीत झाला आहे. तर येत्या एक दोन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावरती यंत्रणा उपलब्ध करून लवकरात लवकर पाणी पुरवठा तसेच लोकांचं जीवनमान सुरळीत करण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत.
तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, हडपसर, पुणे.